महाराष्ट्राच्या नेतृत्व न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अ, बारामती तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये व माळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्रास गुट गुटखा विक्री होताना या ठिकाणी दिसून येत आहे. अगदी सहजपणे कुठल्याही टपरीमध्ये, किराणा दुकानामध्ये या ठिकाणी गुटखा उपलब्ध होत आहे. या गुटख्या गुटखा उपलब्ध होत असताना आपण पाहू शकता की या ठि- अशा प्रकारचे पुडे या ठिकाणी सहजपणे किराणा मालाच्या दुकानांमध्ये उपलब्ध आहेत. कुठल्याही टपरीवरती गेल्यानंतर, या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठल्याही टपरीत गेल्यानंतर सर्रासपणे गुटखा या ठिकाणी मिळाला जातो. या गुटख्याच्या पुरवठ्यामागं कोण पुरवठादार आहे त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी झालेली नाहीये. महाराष्ट्रात गुटखा बंदी असताना देखील हा गुटख्याचा पुरवठा होतो कुठून, यावरती कोणीही भाष्य पोलीस करायला तयार नाहीयेत व या ठिकाणी कारवाईही नाहीये पोलीस पोलिसांकडून. ही गुटखा विक्री कोणाच्या आशीर्वादाने या ठिकाणी होत आहे अ, आणि या अ, गुटख्या विक्री मागं कोणाचे लागे बांधे आहेत का, अ, या स्वरूपाची माहिती आम्ही या ठिकाणी गोळा करत आहोत. कोणत्या अधिकाऱ्यांचे संबंध या ठिकाणी आहेत त्यांची वरती आम्ही अ, या ठिकाणी पुरावा गोळा करत आहोत. लवकरच याची आम्ही पोलखोल या महाराष्ट्राच्या नेतृत्वाच्या न्यूज मा न्यूजच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दु- गुटखा बंदी होणार का, पुरवठादारांवर, हे जे गुटखा पुरवठादार विक्रीदार आहेत यांच्यावरती कारवाई होणार का?